काय
अं, केवढं लांडगं होतं ते?
लांडगे आमच्या बाबू कुत्र्या आणलं होतं मोठं आणलं. आणि सकाळचा एक आमच्या वाड्यापासून जसा वर तर पळत गेलता.
मोठ्यांना का? सकाळचं ना?
हा, आणि इथं बाबू कुत्र्याला आमच्या गा- दिवाळीला आता वाघाने धरला होता.
हा हा ते हा हा बाबू कुत्रा, हा वाघाने, हा बाबू आणि तो तो पुढला कोणचा?
हा हा, ह्या काय बाबू होतो ह्यो. तो होतं ते लांडग्याला दोन कुकरी दोन लांडग्याने धरली.
हम्म. हा हम्म.
काही एक धरला असं दुईक दोन तुकडं केलं आणि ते पार ह्या रोडला आणलं.
हा. नमस्कार, मी Navnath Bhagat, nature book story या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दुपारी जरासा मोकळा वेळ भेटला म्हणून मी लांडगे बरेच प्रयत्न केला, लांडगे काय दिसत नव्हती. हरणाची कळप अधूनमधून दिसत होती. दुपारची वेळ होती, त्यामुळे बाकीचे पक्षी पण आपापल्या घरामध्ये होते. आणि समोर एक आम्हाला धनगर दिसला, तो बाप्पू धनगर होते आंबीमधलेच. त्यांच्याकडे जाऊन विचारपूस करावं म्हणलं आणि त्यांच्याकडे गेलो. हं.
पाच होता असंच खाली गेलं. तिकडून ते दादा आला, ती इकडं असं खालतं गेलं.
अ, कुठं लांडगं होतं?
ते काय त्या बाबली खाली होतं.
इथं का?
हा, पाच होतं.
किती होतं? पाच का?
हा,
कुठे गेलं नंतर?
ते असं खालतं गेलं इकडे.
या साईडला ना?
हा,
चांगलं मोठं होतं.
लय मोठा ये बाबू ये म्हणलं आमच्या बाबू कुठे
दुपारची वेळ असल्यामुळे त्यांना तहान लागली होती. ते बोलले कपारीला विहीर आहे, विहिरीवर जाऊ आपण, पाणी पिऊ. पण त्या विहिरीचं पाणीसुद्धा खोल गेलं होतं. मग त्यांना बोललो की माझ्याकडे दोन बाटले आहेत गाडीमध्ये, त्यामध्ये आपण आपण पाणी पिऊ. पुढे मग जाता की एक तळे लागले, तळ्यामध्ये हा त्यांचा पिल्लू कुत्रा बसला. त्यांनी चालता चालता एक किस्सा सांगितला की त्यांच्या एका बाबू नावाच्या कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केला होता गराडे गावामध्ये. तर ते सांगत होते की पिल्ले आणि बाबू दोन नावाची कुत्रे होती, तर एक संध्याकाळी आठ वाजता त्यांच्यावर हमला केला होता. मग त्यांनी सांगितलं कुठं दात लागला ते.
कोणचा शिनाय बेत ह्यो ह्यो
हा त्यांचा बाबू कुत्रा हा ना, लांड हा लांड गेला हेच नाही ना.
हा,
हा तो मोठा आहे, हा छोटा आहे तरी पण.
शिव बारीक आहे, तो मोठा आहे.
हे आणि ह्यालाच बिबट्याने केलं ना?
शेला ह्याला हे काय
कुठं कुठे बिबट्याने पकडला होता?
हे काय इथं दात होता लागलेला, ते आता बुजलंय.
इथं ना?
हिथंच धरलं होतं असं, आणि हिथं दोन दात लागलं होतं.
हा,
बाबू इकडे बघ, इकडे बघ.
इकडे बघ, चल सांगा लांडग्याबद्दल.
लांडगा आहे ना पहिला ते हा शेतकऱ्याने लांडग्या पुरून ठेवला होता, लांडग्याने लांडगा काय.
आऊ.
शेत शेतकऱ्यांनी काय केलं, त्या डोक्यात फास घातली, लांडगा मारून टाकला. इकडलं तिकडलं लांडगं येत होतं, पण लांडगा काय इथं उठाना म्हणून लांडगं बघाय गेलं.
हम्म.
लांडगं बघाय गेल्याच्या नंतर तो लांडगा का उठाना ते बघितल्यानंतर शेतकरी बघितला, त्या शेतकऱ्याला फासाव अडवून धरला आणि त्या फासाव लांडग्याला शेतकऱ्याला लांडग्या उडी मारून लांडग्याने माणसाला मारला.
हम्म. हा
त्या बैल बैल गेली घरी सोडलेली मोकळी, असं झालं त्याचं.
हा ठीक. हम्म. हा, असं की किती वर्षापूर्वीच असं जुने घटना?
हे जवळजवळ असं का पाच पाच वर्ष झाले मागचं काही आताच्या काळात नाही, आपल्या काळात नाही झालेले ते, मागच्या काळात झालेले.
हा हा तेव्हा हम्म, हम्म. हा, तेव्हापासून काही बेत नाही का लांडगं?
हा, तेव्हापासून शेतकऱ्याला लांडगा आवत चालला असला तरी तो त्या फड्या असा उकारणार, माती उकारणार नुसता फड्या खाली, असा खेळ आहे त्याचा.
हा हा. हम्म.
काय लांडगा शेतकऱ्याला भेट नाही, आवतवाल्याला तर कसलाच भेट नाही, त्या जवळ जाणार पार खटून, असा खेळ आहे त्याचा.
आणि गाडीवाल्याला पण?
गाडीवाला पण गाडी जवळ चालली तरी काही अडचण येत नाही त्याची.
हम्म,
काय फक्त बकरीवाला असला लांडगा हारत हे केलं की लांडगा भेतो. काय का तर त्याला वाटते ना ह्यो बकरीवाला आहे.
हम्म,
शेतकऱ्याला गाडीवाल्याला लांडगा काय भेट नाही, असं आहे ते.
हम्म, हम्म. बेत नाही शेतकऱ्यांना, आवतावाल्याला.
शेतकऱ्याला लांडगा भेट नाही, आवतवाल्याला तर कसलाच लांडगा भिवू शकत नाही.
आसूड असेल तर
आसोडा असला की त्याने फडी काढलीच मोठी.
मोठे ना.
हा, मोठी फडी काढून नाही तर निसा उकरीत मातीच उकरीत बसणार शेतकऱ्याकडे बघू बघू.
हा.
शेतकऱ्याने किती काय करून जा
आणि ते दात इचकल्यावर आजारी पडतं माणूस ते काही?
नाही, ते दात पडल्यावर माणूस भेत ना त्याला, दात काढतं ते बेथ.
हम्म, हम्म. हा हा. बेत त्यामुळे माणूस.
हा, त्याच्यामुळं आजारी पडतो माणूस बेलं की. बरं काय माणूस बेत नाही, हे काय करतंय तेव्हा बे दट असेल तो माणूस बेत नाही, असा आहे त्याचा खेळ.
हम्म, हम्म, हम्म. पहिलं किती तुम्हाला लहान दिसायचं अं, लहान असताना तुम्ही?
लहान असताना एकदा इथं खाली मी बकरी कात्रीत होतो, तिथून जी पळावलं ती ह्या तात्याच्या वावरात मी आणून पाडलं, बारीक पिल्लू माग पळूनच पाडलं.
हम्म. हा. हम्म. हा. हा.
एकदा खाली ह्या इथं गेलो बकरी घेऊन, इथला एक ज्योतिबा जाधव म्हणून त्यांनी मला शिव्या टाकल्या, अरे मला लांडक्या मागं काय पळतोय, तर खालच्या इटाच्या हिरीपर्यंत मी लांडक्या मागं पळत.
हा. हम्म. हम्म. हा. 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 कि किती लहान होते त्यावेळेस?
ते दोन लांडगं होतं.
दोन लांडगं होतं का?
हा, दोन लांडगं होतं.
त्याला किती वर्ष झाली?
याला कमीत कमी पंधरा की सोळा वर्ष झाले असतील.
त्याला का?
हा, आणि दुसरा एक खाली आम्ही मांगोबाच्या वाडीला होतो, पचलिंगाच्या तिथं, तिथं विहिरीत लिंबाचा पाला पाडीत होतो शेळ्यांचा, आणि एकनाथ चांदगुड.
हा. हम्म. हा. हा. दोन मीटर्स.
हा, मग तिथं पाळलं.
हा.
आणि मग इथं पार इथं एक देवाळ आहे बोटेवाडीतलं, तिथं आला तो.
हा. हम्म. हम्म.
ते काय अर्ध पाळलंच नाही, अर्ध मी पाडून नेलं मटण खायला घरी, मटण खायला नेलं घरी, पण नाही खाऊन ते इतका लांडग्या मागं पळत होतो का त्या टायमिंगला पळायला म्हणजे काय वाऱ्यासारखा निसता उधळत होतो.
हा. हा, मटण खायला. हा. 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 रग. हा. त्यावेळेस.
हा, आता जमत नाही ती पळायला फिळायला, काय असा खेळ आहे त्याचा.
हम्म, हम्म. अजून काही किस्सं लांडग्याचं लहानपणीचं काय
नाही लहानपणाचं मग तसंच लांडग्याचं तेवढं, हा बघितलेलं तेवढं, त्याच्यावर काय आपल्याला पर्सनल लांडग्याचं आलेलं नाही.
बघितलेलं लांडगा? आणि घरी कधी आलतं का असं वाडग्या वगैरे?
नाही नाही, वाडग्या आलतं की तर माग मागच्या वेळेला चांदगुड्याच्या तिथं वावरात बसाय आलतो.
हा.
एक मेंढी गेली तिकडून येता की नाही, एक गेलेली होती आठ दिवसाचं कोकरं, ते पळवून नेलं.
हम्म.
लांडगा रातच्या दोन वाजता येतोय, रेड मारतोय, बुसकावणी नव्हती घातली वाघराला, आणि लांडगा पार वाघराला चिकटतोय.
हा.
मी म्हणतोय कुत्रं आहे म्हणून उठलो आणि मग ते लांडगं ताणतो या, तर त्याने दोन मारली.
हा. हम्म. कधी?
त्याला पाच सहा नऊ वर्ष झाली असते.
नऊ वर्ष ना?
हा, नऊ वर्ष झाली असते.
मग ते मग खाल्ली का ते?
त्यांनी दोन खाल्ली ती. हा, खाल्ली.
तुम्हाला सापडली नाही बकरी ती?
सापडायला काय मार्गच नाही ना त्याचा.
हा.
बारकाली एक आठ दिवसाचं आणि एक तर जलामलंच होतं पाच वाजता, आणि ते नेलं पळवून त्यांनी.
हा. हा. हा.
असा खेळ झाला त्याचा.
नेलं का? अजून कुठं काय हो, मळ्यात बिळ्यात काय लांडगे काय पावसा पाण्याचं?
मग नाही आम्हाला दिसलंच नाही.
हम्म, हम्म.
आणि हे आका आम्ही दिवाळीला गेलतो तर हे आमचा बाबू कुत्रा, यो बाबू यो,
हा. हा. कुठे बाबू कुठे गेला तुमचा? बाबू येऊ.
Babu you, Babu you, you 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 Babu you you
हो बाप बाबू आला. येऊ चल इकडं.
you. थांबा थांबा, बॅग घेतो या. You you you
हम्म. काय नाही करत ते.
you Babu you, Babu you.
नाही ते ते त्याला त्याला असं वाटतं काहीतरी शिकार आहे.
मग हा मग त्या बाबू कुत्र्याला आमच्या गा- दिवाळीला आता वाघाने धरला होता.
हम्म. हा हा ते हा हा बाबू कुत्रा, हा वाघाने, हा बाबू.
हा हा ह्या काय बाबू करतो ह्यो पिलू
आणि तो तो पुढला कोणचा? पिल्लू. पिल्लू काय करतो लांडग्याला?
पिलू लय मोरगाळ तुला आणखीला धरून.
अं, नडतो ना पिल्लू तो पुढला तांबडा.
हा न हा
आणि हा बाबूराव.
बाबूराव
आणि इथं तरस वगैरे कधी बघितलं तुम्ही?
तरच ते माग बघितला होता, पण ते काय रातचा बघितला होता त्याला.
हा.
आम्ही आम्ही गाडीवर येत होतो तिकडून, ते दिसलं आम्ही ताणलं, ते गेले पळून मुर.
हम्म. तरस ना
हा आणि तो बाबू कुत्रा आमचा सोमरटेल धरला होता.
ह्यानी बिट्ट्यानी.
हा बिट्टेने.
आणि तुम्ही कुठे कुठे जाता बकरी घेऊन?
आम्ही इथून आंबी सोमर्डी,
आणि तिकडे किती दिवस राहता घराड्यात?
तिकडं आठ महिने, इथं चार महिने गराड.
हा. आठ महिने कोणचं कोणचं म्हणजे नोव्हेंबर दिवाळीनंतर का?
हा ते दत्त जयंती झाली की इथनं हलतो आम्ही, आणि तिकडून सात जून झाली की माघारी येतो इकडं.
हा तिकडं. हा तिकडं लांडगे आहेत का?
तिकडे लांडगं नाही, हे आपलं खड्या वाघ, परत तरस, ती काय असं ते बिट्टे बिट्टे देऊ.
तिकडं मग काय? हा. खड्यावा कसला? बिट्ट्या.
हा कावडा भांडा.
बिट्ट्या तरस एक तरस तरस दिसत का तिकडं?
हा दिसतात की तरस तिकडं.
जास्त आहेत ना?
हा तरस जास्त असते.
हम्म, अजून काय तिकडं?
काय परत कोल असते.
हा दुसरं काय? कोल्हा ना?
हा
इथं दिसतं का आपल्या भागात, आंबीच्या भागात कोल्हा?
हा आंबीच्या भागात नाही एवढा नाही दिसत. एक दिवस एक दिसला होता, त्यावर काय परत दिसलाच नाही.
नाही ना? नाही ना?
हा त्यावर नाही परत दिसला.
हां हां.
काय तुम्हाला फोन केला बरं तुम्ही काय आला नाही म्हणले, येऊ पाच वाजता, तिथं असं असंच खालतं गेलं निघून इकडं.
हम्म, हम्म, हम्म.
काय
अं, केवढं लांडगं होतं ते?
लांडगं आमच्या बाबू कुत्र्या आणलं होतं मोठं आणलं, आणि सकाळचा एक आमच्या वाड्यापासून जसा वर तर पळत गेलता.
मोठ्यांना का? सकाळचं ना?
हा आणि इथं पाच होतं.
हम्म.
त्या दादाला सांगितलं, म्हणलं लांडगं बघ, तुला लांडगं बघायचं, मी वरा टेकडावर बसलेलो.
हम्म. दादा कोण?
ते कुतुळ दादा आहे.
हा हा.
हा
त्याने बघितलं नसेल लय दिवस.
हा त्याला दावलं मग कालच्याला लांडगं, म्हणला बापू पाच आहे इथं.
हा. पाच आहेत ना?
हा असा खेळ झाला.
हम्म. आणि के कुठे कुठे फिरतात ते?
ते कुठं असंच गेलं खालतं, बोंडीवाडी गेलं खालतं निघून.
बोंडेवाडे ना?
हा
असंही एवढ्या एवढ्या परिसरात असतात ते.
हा एवढ्या परिसरात असतात. एक दिवस इथं सहा होतं, आमची दोन्ही कुत्री गेली पळत.
हम्म. इकडं ना?
हा ह्या चव्हाणाच्या मोर्चा केनेलला ती कुत्री तिकडून आमची पळत आली बाकऱ्यात.
हम्म. हा
ते लांडगं बघूनच लांडगं शिफ्ट वर करूनच पळत रासं वर राजूरीकडे गेलं.
हा हा.
काय हा मोठ्याला लांडगं कुत्र्या आणलं सगळंच होतं.
मोठ्यांना लांडगं होते. चार पाच.
हा चार पाच.
पिल्लं बिल्लं नाही दिसली का?
नाही नाही पिल्लं नाही दिसलेले त्याच्याखाली.
नाही ना?
हा.